आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा तिरंगी लढत पाहायला मिळते. महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाकचौरे तर महायुतीकडून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र या दुरंगी लढतीमध्ये वंचित बहुजन आघाडीची एंट्री झाली आहे. वंचितकडून उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्यामुळे आता ही लढत तिरंगी झाली आहे. आरक्षित असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. वाकचौरेंना पक्षातूनच विरोध होऊ लागलाय. काँग्रेसमधून उत्कर्षा रुपवते या देखील इच्छुक होत्या, मात्र ठाकरे गटाला ही जागा गेल्यामुळे रुपवते नाराज होत्या. अनेक वर्ष काँग्रेसमध्ये राहिलेल्या रुपवते यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत पक्षातून बाहेर पडल्या. मोठा राजकीय वारसा लाभलेल्या रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलाय. रुपवते यांना लोकसभेची उमेदवारी देखील जाहीर झाली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये दुरंगी लढत होणार अशी चर्चा होती, मात्र उत्कर्षा रुपवते यांनी वंचित आघाडीमध्ये प्रवेश करत ही लढत तिरंगी केली आहे. ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना ही निवडणूक जड जाणार. तसेच मतदारसंघामध्ये जनसंपर्क नसलेले आणि मतदारसंघामध्ये फारसा वावर नसलेले विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर देखील जनता नाराज आहे. तिसरा पर्याय म्हणून रुपवते यांची एंट्री ही चांगलीच चर्चेत आहे. आजी माजी खासदारांविरोधामध्ये असलेली नाराजी पाहता रुपवते यांना मिळणारा प्रतिसाद हा वाकचौरे आणि लोखंडे यांना नक्कीच घाम फोडणारा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, शिर्डी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.